Nagpur मध्ये एटीएसनं मोठी कारवाई केलेली आहे. पाकिस्तानच्या संपर्कात असणारे दोन जण एटीएसच्या ताब्यात आहेत. Nagpur च्या कामठीमधून दोघांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं गेलेलं आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून हे दोघं पाकिस्तानमधील काही लोकांच्या संपर्कात होते, त्याची गोपनीय माहिती एटीएसला मिळाली आणि त्यानंतर आज दोघांना चौकशीसाठी एटीएसच्या Nagpur कार्यालयात आणलं गेलं. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांच्याकडून. जितेंद्र, आता जी चौकशी झालेली आहे या संशयितांची, त्याच्या दरम्यान काही गोष्टी समोर येऊ शकल्यात का?
रिद्धी, Nagpur जिल्ह्यातील कामठी परिसरामधून आज सकाळी Nagpur एटीएसच्या युनिटने ही कारवाई केलेली आहे. या कारवाईमध्ये दोन संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेतल्याची प्राथमिक माहिती आहे आणि पाकिस्तानमधील काही लोकांशी यांचा सोशल मीडियावरून संपर्क असल्याची देखील माहिती होती आणि त्याच संशयाच्या आधारे या दोन व्यक्तींना ताब्यात घेतलेला आहे.
हम्म.
सध्या त्यांची चौकशी सुरू आहे आणि चौकशी काय एटीएसच्या हाती लागतं त्यानंतरच पुढील कारवाई करण्यात येत असल्याची एटीएसच्या काही अधिकाऱ्यांनी नाव न सांगण्याच्या शर्तीवर माहिती दिलेली आहे. त्यामुळे नेमकं काय समोर येतं हे येत्या काही तासात किंवा काही दिवसांमध्ये स्पष्ट होईल.
हम्म. जी, धन्यवाद जितेंद्र सगळ्या माहितीसाठी.
रिद्धी.